4, 5, 6, 7, 9.
8, 8.
चुकला.
हा, हा.
चुकला.
8.
8, 9, 4,
हा. 10. Clap करा सगळ्यांनी.
नाही येत त्याला.
हा. अजून काय काय येतं तुमच्या स्कूलमधलं?
दोन दोन.
म्हणा बरं.
दोन्ही दोन्ही पप्पा.
हा.
हिंदी येते मला कोण.
हिंदी?
हा.
हिंदीच काय येतं?
मराठी.
मराठीच काय येतं?
मराठी, हिंदी.
हा.
मराठी, हिंदी येते.
बाबड्या, तुझी शाळा लयच भारी दिसती र. काय आहे नाव तुझ्या शाळेचं?
हिंदी ए हिंदी.
खोबऱ्याची वाटी खाल्ली का?
हा.
मग हित्त आलं हित्त. खोबऱ्याची वाटी खाल्ली का?
आली.
इथं आलं. काय विशेष?
नाही काय.
हम्म?
नाही काय.
नाही काय?
हा.
पाऊस किती झाला आपल्या इकडे?
कुठे रे पाऊस?
तुला आवडतो का?
काय?
पाऊस.
आवडतं की पाऊस.
होय. बाप्पाची आरती कोण करणार आहे आता?
हा. मी.
का दादा का डॅडी?
मी. मी.
तू?
मी. हा.
तुला आवडती मी.
किती करणार?
आरती कशी म्हणायची असते? हा, काय म्हणायचं असतं? हा, कसं काय म्हणायचं असतं? काय सुख काय काय म्हणते ती?
बाप्पा मोरया.
कसं म्हणायचं?
बाप्पा मोरया.
होय.
हा.
म्हणून दाखव बरं मला.
तू म्हणून दाखवू की मला.
मला येतच नाही अगं.
दाखव म्हणजे मी तुला.
मला येतच नाही.
दाखव म्हणून.
येतच नाही तर कुठनं म्हणू?
म्हणून.
तू शिकव मला.
तुला नाही तर डोक्यात मी.
ए, तू सकाळी काय म्हणत होता? एक काय?
एक.
हा.
दोन.
मराठा.
मराठा.
लाख.
एक.
काय?
आंग दोन दोन.
हा, म्हण बरं परत एकदा.
आंगता.
हा. एक.
आंगता.
एक.
एक.
हा, असं हात वर करून. एक कसं?
एक.
मराठा.
आपल्याला करायची मी नाही म्हणणार बाबा.
आरती करायची वे.
हा.
बरं, असू दे मग काय. हो, एक दोन म्हण बरं आता.
एक, दोन, तीन.
हा, म्हणतच नाही मग, जाऊ दे. मग आपण ये, तुला नाही केक कापून नाही येणार आम्ही या वीज दादाच्या बड्डेला. कशाला मला लागलं नाही लागलं. मामा कोणाची?
मी तुझी.
हम्म? मामा कोणाची?
मी तुझी.
तुझी.
हात.
हे पोलीस आलता काल, काय कोडा गेलता.
अजून येणार आहे की येणार आहे, येणार आहे.
नाही.
बाबड्या, काय ग तुला शिकवायचं होतं मला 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 काय?
काही नाही शिकवायचं.
A for apple म्हण की. नीट बोलतच नाही. ABCD येते का तुला?
E for
कसं? चला घ्या आरती करून, चल मला.
मला जायचं.
चला.
मला घ्यायची.
मला जायची.
मला.
घ्या चला चला.
नाही नाही, तुझं उद्या, माझी आज.
कुठे आहे आरती? टाळ आण आपला, टाळ टाळ आण आरतीचा.
ना, मी करतो की आज.
टाळ आण की.
मी करतो की.
टाळ आण चल. काय
तुझी उद्या बारी ती तुझ्या, माझी आज बारी ती.
काय करणार आरती झाल्यावर काय करणार?
दादाला एक बारी, माझी एक बारी.
दादाची एक बारी आणि माझी एक बारी. आज कोणाची बारी आहे?
माझी काय बारी?
ए अय श्री, माझी बारी
आज दादाची बारी आहे, आज दादाची बारी आहे. तो सकाळी घेतलेली का नाही?
माझी बारी काय?
तुझी बारी आहे मी.
नाही, माझी बारी.
मग ऐक की, मग तू बाप्पाला प्रसाद काय केला आजच्या? तुझी बारी आहे ना आता, मग आता प्रसादाला काय
हा.
हा, काय बघ केला.
आणलंय तू? हा, काय आहे प्रसाद सांग बाप्पाला, काय प्रसाद ठेवायचंय?
रुसून बसतील की बाप्पा. नाही तर मम्मी मी काय.
मोदक ठेवायचं, मोदक.
मोदक कोण म्हणलं?
हा. डॅडी.
होय, मोदक आण.
हा.
कुठे आहे मग मोदक आणलं का तो?
आणलं की.
नाही आणलं.
कुठे?
कम.
बाप्पाला मोदक आवडते होय?
हा.
कुठे येतं मोदक?
मोदकच नाहीत.
कुठे
तुझं मोदक करते.
आहे का?
नाही.
मग
जाते दादा त्यांना घ्यायचं.
दादाने तसं आणलाय खाऊ, तू काय आणला खाऊ? काहीच आणला नाही तू.
काय?
बाप्पाला खाऊ काय आणला? कसं वाजवायचं असतो टाळ? रामकृष्ण हरी माऊली काय? जय जय राम कृष्ण म्हण बरं.
सांगतो, दाखवतो कसं वाजवायचं.
बघू. हा, नाचून नाचून नाच दाखवायचं मला. उडी मारायची असते अशी. हा हा, कशा? हा, उडी मारायची, गोल गोल फिरायची असं. जय जय राम कृष्ण माऊली, राम कृष्ण हरी माऊली, राम कृष्ण हरी म्हण बरं.
तस नाही, ह्याला असा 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 टेकवायचा असा.
येतोय की तुला लका.
येतोय का?
मारायचं बी रे.
वाव, लाईट आली. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता आरती, चला आरती करून घेऊ आता.
दादा. चल.
चला, मोबाईल लावू चार्जिंगला माझा. जय जय राम कृष्ण हरी.
गाणं बी नाही तर नाचतोय बाई.
अरे वेदू, मोबाईल चार्जिंग लावून. चला, आरती करून घेऊ आपण. वेदू, कशा? Jump, sit down, sit down.
थांब थांब थांब, टाळ्या वाजवल्या करतोय.
अजून जोरात, अजून. हा, कसं?
थांबा. उड्या मारून उड्या मारून करते मगच वाजव.
हा, मारा.
आता ममाची म्हणते ते ऐक.
मग
मम्मीची पाणी काढे.
मम्मीची माय.
मला तुझी.
मी वाजवलं की नाचणार ना? चल.
<laughs> बघू.
ना ना, नाच तू.
काय?
उड्या मार.
तुझी बँडी लागली.
नाही, तू उड्या मारायच्या. तू उड्या मार.
मारू द्या.
हा. जय जय रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी म्हण. नाचतच नाही मग तू.
मी करू का?
मोबाईल चार्जिंगला लाव म्हणलं होतं की तुला, लाईट आली तोपर्यंत. चार्जिंग आहे का?
चला, बंद करा आता, बाद झालं, बंद करा.